Kitchen या मराठी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज पाहूयात कटाची आमटी. त्यासाठी लागणारा वाटणाचा मसाला. भाजलेलं कांदा, भाजलेलं खोबरं, लसूण, भाजलेली मिरची, अद्रक आणि कोथिंबीर. आपण याचं वाटण करून घेऊयात. पाहूयात आमटीसाठी लागणारे मसाले. घरी कुटलेला काळा मसाला 5 चमचे, 1.5 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि फोडणीसाठी कढीपत्ता. आमटीला फोडणी देत आहोत. पातेलं चांगलं तापवून घेतलेलं आहे. आता त्यात तेल टाकत आहे. चांगलं तापलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये लसूण घालत आहोत. 7-8 पानं कढीपत्त्याचे टाकलेले आहेत. लसूण टाकलेला आहे, टाकत आहोत.
परत बोल, परत बोल.
आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकत आहोत. आता आपण कुटलेला घरचा काळा मसाला टाकत आहोत 5 चमचे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळदही घालत आहे. 1 चमचा गरम मसाला टाकत आहोत आणि 1 चमचा मीठ, कारण मसाल्यामध्ये आपलं मीठ आहे. आता हे बघा, आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलं की मग त्याच्यात डाळ वेळून घेतलेलं पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाका, नाहीतर मग मसाला असा तडतड करून अंगावर उडतो. आमटीला बघा आता अशी तरी आलेली आहे आणि त्याचा जाडसरपणा असा आहे, खूप पातळ नाही, खूप जाड नाही. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही पाणी टाकू शकता, जाड किंवा पातळ, तुम्हाला हवी तशी तुम्ही हे करू शकता. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूयात. काय मग येताय ना खायला? आपली झणझणीत आमटी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.